Pimpri Chinchwad महानगरपालिकेचा प्रभाग क्रमांक 15 हा भाजपचा बालेकिल्ला समजला जात असला तरी खऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी मग तो कुठल्याही पक्षाचा असो येथील नागरिक कायम राहत आल्याचा इतिहास आहे. त्यामुळेच तर 2019च्या निवडणुकीत भाजपचे 2 तर शिवसेनेचा 1 आणि राष्ट्रवादीचा 1 असे 4 नगरसेवक या प्रभागातून मागच्या वेळेस निवडून आले होते. थोडक्यात उमेदवाराचं व्यक्तिमत्व व कामाची गुणवत्ता याची परीक्षा घेणारी सुशिक्षित उच्चभ्रू मंडळी व मध्यमवर्गीयांचा हा प्रभाग म्हटला जातो. 1986 पासून 2012 पर्यंत काँग्रेसचे R. S. Kumar या प्रभागातून सलग 6 वेळा निवडून आल्याचा इतिहास आहे. 2017च्या निवडणुकीत Amit Gawde यांनी त्यांचा पराभव करून ते जायंट किलर ठरले. भाजपच्या शैलजाताई मोरे, Sharmila Babar यांनी आता पुन्हा एकदा तयारीला सुरुवात केली आहे. यंदाचं आरक्षण नागरिकांचा मागासवर्ग 1 तर सर्वसाधारण महिला गटासाठी 2 जागा आणि सर्वसाधारण 1 असं आरक्षण पडलंय. Raju Misal व Amit Gawde हे अनुक्रमे राष्ट्रवादी व शिवसेनेचे माजी नगरसेवक सध्या सावध चाल खेळत आहेत. हे दोघेही निवडणूक लढणार हे नक्की आहे, पण आपल्याच पक्षातून ते लढणार काय असा प्रश्न त्यांचेच कार्यकर्ते आता एकमेकांना विचारत आहेत. पण दोघेही अनुभवी खेळाडू असल्याने ताकास तूर लागू देत नसल्याची स्थिती आहे. Dhananjay Kalbhor, Arun Thorat, Nilesh Shinde, Vijay Shinkar, Sameer Jawalkar, Atul Inamdar हे देखील या प्रभागात लढण्यासाठी इच्छुक आहेत. तर भाजपचे Salim Shiklagar हे OBC प्रवर्गातून जोरदार तयारीला लागले आहेत. शिकलगार यांची प्रतिमा त्रासदायक नसल्याने इतरांसारखी त्यांची डोकेदुखी नसल्याचा रिपोर्ट आहे. महिलांमध्ये Sarita Sane, Pratibha Bhalerao, Sharmila Kalbhor, Bharati Farande, Pritam Rani Shinde आदींनी निवडणूक रिंगणात उडी घेतली आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर भाजपाचे Anup More यांची भूमिका या प्रभागात किंग मेकरची ठरणार आहे. तर Amit Gawde व Raju Misal हे कुठल्या पक्षातून लढणार यावरच या प्रभागाचा तराजू हलणार आहे. कारण भाजपाचा एक मोठा गट हे दोघे नकोत अशा विचारांचा आहे. पाहूया आता पुढे काय घडामोडी घडणार आहेत. आपल्या सूचना, मते व कॉमेंट्स आम्हाला नक्की पाठवा.